महाराष्ट्रातल्या साधारण पंचेचाळीस टक्के जनतेचा उदरनिर्वाह हा कृषी क्षेत्रावरच अवलंबून आहे. त्यामुळे साहजिकच कृषी क्षेत्राशिवाय राज्यातील ग्रामीण भागाचा आणि पर्यायानं राज्याचा विकास अशक्यच. म्हणूनच राज्य शासनही कृषी क्षेत्राच्या शाश्वत विकासाच्या दिशेनंच पावलं टाकत आहे. गेल्या अडीच वर्षांच्या कार्यकाळात सरकारनं घेतलेल्या कृषीविषयक निर्णयांमधून शेतकऱ्याच्या सक्षमीकरणाचे प्रयत्न आपल्याला दिसून येतात. शेतीसाठी सिंचन वाढ, जलयुक्त शिवार, शेततळी निर्मिती, ठिबक सिंचन यांचा आधार सरकारनं शेतकऱ्याला दिला. तसंच प्रधानमंत्री पीक विम्याचं कवचही दिलं. बियाणं, खतांचा पुरवठा केला. तसंच हमीभावासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावाही केला आणि शेतमाल खरेदी विक्रीसाठी थेट नियमन मुक्तीचे निर्णय घेतले. यामागे एकच उद्देश, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करायचं आणि बळीराजाला सक्षम करायचं, कारण अखेर लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, हेच सरकारचं मुख्य उद्दिष्ट. याच प्रयत्नांचा आढावा घेण्यासाठी राज्याचे कृषी संचालक डॉक्टर सु ल जाधव आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार सर, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
शेतकरी म्हटला तर अवकाळी पाऊस, नापिकी, दुष्काळ या समस्या अगदी त्याच्या पाचवीला पोचलेल्या असतात. पण या समस्यांमधून त्याला बाहेर काढण्यासाठी, त्याला मार्गदर्शन करण्यासाठी सरकारनं गेल्या अडीच वर्षामध्ये काय काय पावलं उचलली आहेत?
आपण बघतोय की केंद्र शासनानं आज जी आकडेवारी जाहीर केलेली आहे अन्नधान्य उत्पादनाची, ही आजपर्यंतच्या सगळ्या उत्पादनाचं रेकॉर्ड मोडलेली आकडेवारी आहे.
हम्म अगदी.
अन्नधान्याचं उत्पादन, त्यामध्ये तृणधान्य आणि कडधान्य याचं विक्रमी उत्पादन यावर्षी आपल्याला मिळालेलं आहे आणि आपल्या राज्याचा यामध्ये फार मोलाचा असा वाटा आहे.
हम्म बरं,
विशेषतः आपलं राज्य हे कडधान्य उत्पादन करणारं राज्य म्हणून ओळखलं जातं आणि आपण बघतोय आपल्या राज्यामध्ये कडधान्याचं यावर्षी विक्रमी असं उत्पादन झालेलं आहे. मागच्या दोन वर्षापासून तीन वर्षापासून राज्य शासनाने घेतलेले निर्णय आणि त्या निर्णयानुसार केलेली अंमलबजावणी आणि शेतकऱ्यांना दिलेला ह्याला सकारात्मक प्रतिसाद आणि निसर्गाची साथ या सगळ्यांचा एकत्रित परिणाम आपल्याला यामध्ये दिसतो आहे.
अगदी.
विशेषतः गुणवत्तापूर्ण बियाणाची उपलब्धता, मुबलक प्रमाणात उपलब्धता, चांगल्या दर्जाच्या खताची वेळेवर उपलब्धता आणि तंत्रज्ञानाची शेतकऱ्यापर्यंत पोहोच आणि त्याचा अवलंब शेती उत्पादनाच्या आणि पीक उत्पादनासाठी करण्यासाठीचा आग्रह आणि त्या दृष्टीनं शेतकऱ्यांना दिलेलं प्रशिक्षण, या दृष्टीनं जे प्रयत्न केले राज्य शासनाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून, त्याचा परिणाम आपल्याला अन्नधान्याच्या उत्पादनावर आणि एकूणच शेती उत्पादन वाढीवर दिसून आलेला आहे.
विक्रमी उत्पन्न तर झालं सर, पण हे जे उत्पादन आहे हे बाजारपेठेकडे वळवण्यासाठी चांगली बाजारपेठ हवी, त्याला चांगला हमीभाव मिळायला हवा, यासाठी सरकारने नेमकं काय काय केलं?
शेती उत्पादनामध्ये हमीभावापेक्षाही रास्त भाव मिळणं गरजेचं असतं आणि त्यास अनुसरूनच मागच्या दोन वर्षापेक्षा यावर्षी राज्य शासनानं आणि केंद्र शासनानं आधारभूत किमतीमध्ये सगळ्या पिकांच्या किमतीमध्ये वाढ केलेली आहे, हे आपल्याला दिसून येतं.
बरं. हं, हं, हं.
जसं मी सांगेल की तुरीच्या उत्पादक तुरीच्या बाजारभावामध्ये वाढ केलेली आहे, आधारभूत किमतीमध्ये वाढ केलेली आहे, उडदाच्या किमतीमध्ये वाढ केलेली आहे.
हं, हं, हं. आकडेवारी सांगू शकाल तुम्ही साधारणपणे?
आकडेवारी सांगता येईल मला की तुरीच्या तुरीची जी आधारभूत किंमत होती ती चार हजार तीनशे होती, ती हजार पाच पाच हजार पन्नास रुपये केलेली आहे.
हं. बरं बरं.
त्याचबरोबर उडदाची चार हजार तीनशे होती, ती पाच हजार केलेली आहे.
हं, हं. अगदी.
कापसाची तीन हजार नऊशेवरून चार हजार एकशे साठवर केलेली आहे.
हं, हं.
सोयाबीनची किंमत बावीसशे चाळीस रुपये होती, ती सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये केलेली आहे. म्हणजे सगळ्या शेतीमालाच्या उत्पादकतेमध्ये किमतीमध्ये आधारभूत किमतीमध्ये वाढ केलेली आहे.
हं, हं.
केवळ आधारभूत किमतीमध्ये वाढ होणं म्हणजे शेतकऱ्याचं उत्पन्न वाढणं असं नाही आहे.
बरं.
त्याचबरोबरीनं शेतकऱ्यांकडे साठवणुकीच्या सुविधा निर्माण करणं, मार्केटच्या तंत्रज्ञानाची शेतकऱ्यांना माहिती करून देणं आणि त्या अनु त्यास अनुसरून शेतकऱ्यांना मार्केटिंग करणं हे फार गरजेचं असतं.
हं, हं. या सगळ्या संलग्न गोष्टी आहेत त्याच्याशी, नाही का?
आणि आणि ह्या सगळ्या संलग्न गोष्टी आहेत, पूरक गोष्टी आहेत, जेणेकरून की शेतकऱ्यांच्या उत्पादनाबरोबरच उत्पन्न वाढेल म्हणून मार्केटच्या सुविधा निर्माण करून दिलेल्या आहेत.
पूरक गोष्टी आहेत संपूर्ण. अगदी.
आपण बघतोय की गेल्या वर्षापासून आठवडी बाजाराची संकल्पना आलेली आहे आणि त्या माध्यमातून अगदी छोटा छोटा शेतकरी, अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना एक मार्केटची चांगली सुविधा निर्माण झालेली आहे.
हं, हं. हं, हं. हं. बरोबर.
त्याचबरोबरीनं शेतकरी उत्पादक कंपन्या निर्माण केलेल्या आहेत, शेतकऱ्यांचे गट निर्माण केलेले आहेत आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून एक चांगली मार्केटची सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे.
हं, हं, हं. बरोबर. कांदा साठवणूक क्षमता चांगल्या प्रकारे वाढवली आहे, नाही का?
कांद्याच्या बाबतीत मी असं म्हणेन की आपलं राज्य कांद्याचं एक मोठं उत्पादक राज्य आहे.
हं.
पूर्ण देशाला आपल्या राज्यामधून कांदा इथून निर्यात होतो.
कोठार म्हणायला हरकत नाही.
कांद्याचं एक कोठार आहे आणि शेतकऱ्यांकडे काही मुख्य पीक म्हणून काही भागामध्ये आपल्याला विशेषतः उत्तर महाराष्ट्रामध्ये आहे, मध्य महाराष्ट्रामध्ये आहे, कांदा हे एक मुख्य पीक म्हणून शेतकरी घेतात. आणि कांदा जेव्हा निघाल्यानंतर पूर्णपणे मार्केटला येतो त्याऐवजी कांदा साठवणुकीची केंद्र जर शासन स्तरा शेतकऱ्यांच्या स्तरावर निर्माण केली तर बाजाराच्या गरजेनुसार आणि बाजाराच्या वाढ किमतीचा वाढता कल लक्षात घेऊन शेतकऱ्यांना ती उत्पादनं मार्केटमध्ये आणता येतील. त्यासाठी शेतकऱ्यांकडे कांदा साठवणुकीच्या सुविधा आपण निर्माण केलेल्या आहेत.
अगदी.
मला आपल्याला सांगायला आवडेल की दोन वर्षापूर्वी आपल्याकडे केवळ साडेतीन ते चार लाख मेट्रिक टनाची सुविधा आपल्याकडे होती, ती ह्या तीन वर्षामध्ये आपण ती दहा लाख मेट्रिक टनावर नेलेली आहे आणि केवळ ही शासनाने केलेल्या सहकार्यामुळं आणि शेतकऱ्यांनी दिलेल्या प्रतिसादामुळे हे शक्य झालेलं आहे.
बरं. अगदी. हे सगळं उत्पन्न काढायचं म्हटल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे आपला देश, आपली ही संपूर्ण कृषी व्यवस्था जी आहे ही मोसमी पावसावरती अवलंबून असते. त्याच्यामुळे सिंचन हा घटक खूप महत्त्वाचा ठरतो. तर सिंचनाच्या दृष्टीने सरकारने कुठले प्रयत्न केलेले आहेत?
पाण्याची उपलब्धता शेती पिकामध्ये ही अत्यंत महत्त्वाची असते आणि हा पाणी उपलब्ध होणं हा कळीचा मुद्दा शेती उत्पादनामध्ये आहे.
अगदी.
आणि त्या अनुषंगानं शासनानं मागच्या दोन वर्षापासून जो कोरडवाहू शेतीसाठी जो उपक्रम राबवला तो म्हणजे जलयुक्त शिवार अभियानाचा आहे.
हं.
त्या अभियानाच्या माध्यमातून त्याचबरोबर मागेल त्याला शेततळे या उपक्रमातून आणि सामूहिक तळे राष्ट्रीय फलोत्पादन अभियानाच्या माध्यमातून अशा वेगवेगळ्या उपक्रमातून आपण शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाण्याची उपलब्धता, कोरडवाहू शेतीला पाण्याची उपलब्धता करून देण्यासाठी हे उपक्रम राबवलेले आहेत.
बरोबर. हं, हं, हं.
आणि मागच्या दोन वर्षापासून केलेल्या कामामुळं साधारणतः कोरडवाहू शेतीला एक वेळा जर पाणी द्यायचं असेल तर जवळपास साडेसतरा ते अठरा लाख हेक्टरवर पाणी आपण देऊ शकू एवढी राज्यामध्ये आपण उपलब्धता करून दिलेली आहे या अभियानाच्या माध्यमातून.
हं. हं, हं, हं. तुम्ही मगाशी बियाणांचा, खतांचा उल्लेख केला, तर ही बियाणं, खतं यांची उपलब्धता, त्यांचा पुरवठा याबद्दल काय सांगता येईल?
बियाण्याचं मी सांगेल आपणाला की ही जी अन्नधान्याचं अगदी रेकॉर्ड उत्पादन राज्यामध्ये आणि देशामध्ये झालं, ही बियाण्याची गुणवत्तापूर्ण उपलब्धता हा एक फार मोठा मुद्दा किंवा फार मोठी उपलब्धी शेतकऱ्यांसाठी शासनानं करून दिलेली आहे.
हं. हं. अगदी बरोबर.
चांगल्या दर्जाचं बियाणं निर्मिती राज्यामध्ये होते आहे. त्या बियाण्या उत्पादनाची साखळी जी आहे म्हणजे पायाभूत बियाणं, शास्त्रज्ञाकडचं ब्रीडर बियाणं, त्यानंतर पुन्हा शेतकऱ्याकडे उत्पादित होणारं प्रमाणित बियाणं, ह्या सगळ्या साखळीमधून हे बियाणं चांगल्या दर्जाचं आपण शेतकऱ्यांना देत आहोत.
हं, हं. हं, हं, हं.
आणि चांगल्या वाणाचं संशोधन हे विद्यापीठामध्ये आज होत आहे.
हं. अगदी.
चांगल्या गुणवत्तेचं खतं आपण शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहोत.
हं, हं.
खरं म्हणजे नत्रयुक्त खतं जी आपण मागच्या वर्षीपासून उपलब्ध करून देत आहोत शेतकऱ्यांना, नत्राची उपलब्धता अधिक काळ व्हावी यासाठी नीम कोटेड युरिया हा शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यामुळे नत्राची उपलब्धता ही पिकांसाठी अधिक काळापर्यंत होते आणि त्याचा एकूणच परिणाम पिकाच्या उत्पादनावर होतो.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं. बरं.
अशी गुणवत्तापूर्ण निविष्ठा आपण राज्यामध्ये आज उपलब्ध करून दिलेली आहे.
संशोधनासाठी काही विशेष तरतूद केलेली आहे? काही विशेष प्रयत्न सरकारने केलेले आहेत?
होय, संशोधनासाठी म्हणून आपल्याकडे राज्यामध्ये कडधान्याच्या पिकावरचं संशोधन चालू आहे.
हं.
त्याचबरोबर मक्याचं उत्पादन राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. मक्याची संकरित वाण आणण्यासाठी म्हणून उपक्रम चालू आहे.
हं, हं, हं.
रबीमध्ये ज्वारीचं उत्पादन आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे, म्हणून ज्वारीचं संशोधन करण्यासाठी म्हणून वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये उत्पादनासाठी संशोधनासाठी उपक्रम आज राबविले जातात आणि चांगले गुणवत्तापूर्ण वाणसुद्धा आपल्याकडे बाहेर उपलब्ध झालेले आहेत.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. उत्पादनाचं विक्रमी उत्पादन झालं आपण म्हटलं आता, तर हे आणखीन दुपटीनं वाढवण्यासाठी, म्हणजे आता जे झालेलं आहेच, आपण जे चित्र आता आपल्यासमोर जे आलेलं आहे त्याला त्याच्या मागचं नेमकं कारण काय, म्हणजे सरकारने नेमके काय प्रयत्न केले हे दुपटीने उत्पन्न वाढवण्यासाठी?
होय, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुपटीने वाढवण्यासाठी म्हणून केंद्र शासनापासून म्हणजे पंतप्रधान कार्यालयापासून सगळा आग्रह धरला जातो, राज्य शासनापर्यंत हा उपक्रम आपण घेतो आहेत.
हं.
आणि यावर्षी याचाच भाग म्हणून उन्नत शेती समृद्ध शेतकरी हा उपक्रम ही एक मोहीम म्हणून आपण शेतकऱ्यांसोबत यावर्षी राबवण्यासाठी म्हणून घेतलेली आहे.
बरं. अच्छा. हं, हं.
याचा महत्त्वाचा भाग असा आहे की योजना राबविताना योजनेतला राबविण्यासाठी सुटसुटीतपणा आणणं, शेतकऱ्यांना ती योजना सोपी आहे आपल्याला लाभ घेण्यासाठी असं वाटणं आणि योजना अंमलबजावणीमध्ये पारदर्शकता आणणं, ह्या सगळ्यात महत्त्वाच्या बाबी आपण यामध्ये घेतलेल्या आहेत.
हं. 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 बरं.
आणि याचाच भाग म्हणून दुसरा त्याचा पुढचा टप्पा आहे की शेतकऱ्यांना ही योजनेचा लाभ जो द्यायचा आहे हा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या स्वरूपात म्हणजे थेट लाभ शेतकऱ्यांना देणे, ही संकल्पना ह्या उन्नत शेतीमध्ये आपण घेतलेली आहे.
हं. बरोबर. हं, हं, हं. एकंदर पत पुरवठ्याबद्दल काय म्हणता येईल, कारण हे सगळं करण्यासाठी शेतकऱ्याला पैशाची गरज असते, तर सरकार कशा प्रकारे त्यांना अर्थसहाय्य करतं?
पत पुरवठ्याच्या बाबतीमध्ये आपणाला सांगेल की दरवर्षी सातत्यानं पतपुरवठ्यामध्ये वाढ होते. दोन वर्षापूर्वी साधारणतः चौतीस हजार कोटीचा पतपुरवठा आपण शेतकऱ्यांसाठी करत होतो, तो मागच्या वर्षी आपण बेचाळीस हजार कोटीवर गेलो आणि यावर्षी चोपन्न हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या स्वरूपामध्ये शेतकऱ्यांना देण्याचं सरकारचं नियोजन आहे.
बरं. हं, हं. हं, हं, हं.
मोठा वर्ग अजूनही असा आहे शेतकऱ्यांचा की जो पीक उत्पादनासाठी लागणारी जी अर्थसहाय्य आहे तो घेण्यासाठी बँकेकडे किंवा पतसंस्थांकडे किंवा या पतपुरवठा करणाऱ्या संस्थाकडे येत नाहीये.
हं, हं. हं. हं, हं.
तो शेतकरी वर्ग या संस्थेकडे कसा आणता येईल आणि त्यांना कसं या साखळीमध्ये आणता येईल यासाठी प्रयत्न यावर्षी शासन करत आहे.
बरं.
आणि मी आपणाला सांगेन की पतपुरवठा करणं म्हणजे शेतकऱ्यांना मदत करणं असं नाही आहे.
बरं.
त्या केलेल्या पतपुरवठ्याचा योग्य विनियोग करणं, त्याचा शेती उत्पादनासाठी विनियोग करणं आणि त्याचं उत्पादन आल्यानंतर त्याची योग्य वेळी परतफेड करणं, ह्या सगळ्या बाबीचं शिक्षण आणि प्रशिक्षण शेतकऱ्यांना देणं म्हणजे खरं ही खरं काम आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
आणि या दृष्टीनं राज्य शासन मागच्या दोन वर्षापासून प्रयत्न करत आहे आणि मला खात्री आहे की यावर्षी ज्या शेतकऱ्यांनी कधीही कर्ज घेण्यासाठी, पीक कर्ज घेण्यासाठी बँकेकडे आलेला नाही किंवा पतसंस्थांकडे आलेला नाही, हा शेतकरी वर्ग यावर्षी मोठ्या संख्येने याकडे येईल आणि त्या माध्यमातून शेती उत्पादनासाठी जी लागणारी खर्च लागणारी जी तरतूद करावी लागते ती तरतूद आपल्याला या पीक कर्जाच्या माध्यमातून उपलब्ध होऊ शकेल.
हं, हं. हं, हं, हं. हं. बरं. पिकांचं नुकसान झालं किंवा इतर कुठल्या पद्धतीचं नुकसान झालं, तोटा झाला तर पीक विम्याचं कवचही मला वाटतं उपलब्ध करून दिलेलं आहे, नाही का?
पीक विम्याच्या बाबतीमध्ये मग आपल्याला सांगायला मला आवडेल की आपल्याकडं <clears throat> आपल्या राज्यातला जालना जिल्हा हा देशामध्ये पंतप्रधान पीक योजनेच्या माध्यमामध्ये सहभागी झाला आणि तो प्रथम आलेला आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि केवळ एक जिल्हाच नाही, एक उदाहरण म्हणून झालं, परंतु जालना जिल्ह्याच्या बरोबरीनेच अशा राज्यातले खूप मोठ्या संख्येनं शेतकरी आहेत, सगळे जिल्हे आहेत की जे या योजनेमध्ये सहभागी झालेले आहेत.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि ह्या योजनेमध्ये सहभागी होताना शेतकऱ्यांना त्या योजनेची माहिती करून देणं, त्या योजनेमुळं होणारं पिकांचं संरक्षण कसं आहे ते सांगणं, ज्या जर समजा आपत्तीमुळं जर नुकसान झालं, न जाणो नुकसान झालं म्हणजे आवर्षणामुळे होईल किंवा अतिवृष्टीमुळे होईल, तर त्या नुकसानीपासूनचं होणारं संरक्षण मिळणं, ह्या सगळ्या बाजू शेतकऱ्यांना आपण या या योजनेच्या माध्यमातून समजावून सांगत आहोत.
हं, हं. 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 बरोबर.
आणि या योजनेची राबवतानाची पारदर्शकता शेतकऱ्यांना ही पटलेली आहे आणि केवळ हा धागा पकडूनच शेतकरी मोठ्या संख्येनं या योजनेमध्ये समावेश होत आहेत किंवा झालेले आहेत.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर. नुकसानाविषयी तुम्ही सर बोललात, एकंदरीत पिकाचं नुकसान होतं किंवा पाऊस कमी पडतो, त्याच्यामुळे आपण एक ठरवलेलं असतं उद्दिष्ट, ते गाठता येत नाही, पीक चांगलं निघत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये दुसरं कुठंतरी पीक घ्यायचं किंवा पीक न घेता पूरक व्यवसाय करायचे जेणेकरून आपलं होणारं नुकसान कुठेतरी भरून निघेल, अशा पद्धतीने सरकारने काही प्रशिक्षण दिलं आहे का शेतकऱ्यांना किंवा तशा काही योजना उपक्रम राबवले आहेत का?
मी आपल्याला जे सांगितलं की यावर्षी उन्नत शेती समृद्ध शेतकरी ही एक मोहीम आम्ही राज्यामध्ये राबवत आहोत.
अच्छा.
त्यांचा मुख्य उद्देश आहे की शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं.
बरोबर.
आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवताना केवळ पीक उत्पादनाच्या माध्यमातून उत्पन्न वाढणं शक्य होणार नाही, दुप्पट होणार नाही, उत्पन्न वाढेल पण दुप्पट नाही होणार.
हं, हं. हं. हं, हं.
म्हणून शेतीचं उत्पन्न वाढवण्यापेक्षाही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठीचा आपला हा उद्देश आहे.
हं. अच्छा.
आणि हे करण्यासाठी पीक उत्पादन आणि पिकांचं डायव्हर्सिफिकेशन त्याचबरोबर शेतीच्या उत्पादनाचं डायव्हर्सिफिकेशन, त्या शेतीला लागणारा पूरक व्यवसाय या माध्यमातून, मग तो पशुपालनाचा व्यवसाय आहे, दुग्ध व्यवसाय आहे, मधुमक्षिका पालन आहे, मत्स्य व्यवसाय आहे किंवा रेशीम उद्योग आहे, आणि मार्केटचा अभ्यास, मार्केटचं तंत्रज्ञान, ह्या सगळ्या माध्यमातून आपण शेतीचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी म्हणून हा उपक्रम राबवत आहोत.
हं, हं, फळशेती किंवा भाज्यांची शेती वगैरे हे सगळे नाशिवंत माल आहे, त्याच्यातनं नाशिवंत माल उत्पादन त्याचं होतं. तर ह्या मालाच्या प्रक्रियेसाठी किंवा तो माल साठवण्यासाठी वगैरे टिकवण्यासाठी म्हणून सरकार कसं मदत करतं शेतकऱ्याला?
आपल्याकडे राष्ट्रीय फलोत्पादन अभियानाच्या माध्यमातून हे जे नाशवंत शेतीमाल आहे, फळं आहेत, भाज्या आहेत, औषधी वनस्पती आहे, ह्या सगळ्यांच्या मार्केटिंगसाठी, ह्या सगळ्यांचं प्रक्रिया करण्यासाठी म्हणून आपण या अभियानाच्या माध्यमातून कार्यक्रम राबवत आहोत. आणि मला आपल्याला सांगायला आनंद वाटेल की आपल्या राज्यामध्ये एक दोन तीन कमोडिटी अशा आहेत की ज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी पुढे येऊन ह्या प्रक्रिया केलेल्या आहेत. एक म्हणजे हे द्राक्षापासून बेदाणा तयार करणे, आपण देशामध्ये अग्रेसर आहोत.
बरं.
त्याचबरोबर काजूपासून काजू गर किंवा काजू बी बाजूला काढणे त्याची प्रक्रिया आहे, आणि नव्यानं सुरू झालेला जो केळीपासूनचा केळीचे चिप्स तयार करणे, ह्या तिन्ही प्रकारच्या कमोडिटीचा प्रक्रिया उद्योग राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि अभियानाच्या माध्यमातून अगदी छोट्या छोट्या शेतकऱ्यांना, अल्प भूधारकांना, अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सुद्धा आपण यामध्ये अनुदानाच्या स्वरूपात मदत केलेली आहे. त्या दृष्टीनं आपण त्या शेतकऱ्यांना प्रशिक्षण सुद्धा दिलेलं आहे.
बरं.
त्याचबरोबरीनं शेतीमालाची साठवणूक करण्यासाठी किंवा त्याचं निर्यात करण्यासाठी म्हणून आपल्याकडं राज्यामध्ये आपण शीतसाखळीचा उपक्रम राबवत आहोत, जेणेकरून की भाज्यांची साठवणूक करणं, भाज्यांची निर्यात करणं, फळांची साठवणूक करणं, फळांची निर्यात करणं, आणि ज्या देशाला निर्यात करायची आहे त्या देशाच्या देशाची गरज काय आहे, त्या देशांचे म्हणजे निकष काय आहेत, त्या निकषाची पूर्तता करण्यासाठी म्हणून आपण शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्यासाठीच्या त्यासाठीचे उपक्रम आपण राज्यामध्ये राबवत आहोत.
बरोबर. सर, तुम्ही खूप छान माहिती दिली. तर एकंदर निष्कर्ष आपण काढू शकतो. मगाशी आपण म्हटलं सुद्धा बातम्यांमध्ये की लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, कारण बळीराजा हा लाखांचा पोशिंदा असतो. आपण जे सगळे लाख आहोत त्यांचा पोशिंदा हा बळीराजा आहे. त्याचं कल्याण, त्याचं हित हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते हित जपण्याचा प्रयत्न शासन कसोशीनं करतंय असं एकंदर तुमच्या माहितीतनं दिसतंय आणि ते आहे, खरी गोष्ट आहे ती.
करीत आहे.
या सगळ्या शासनाच्या प्रयत्नांना, सकारात्मक प्रयत्नांना शेतकऱ्यांनी सुद्धा खरं म्हणजे सकारात्मक प्रतिसाद द्यायला हवा. म्हणजे ज्या ज्या योजना शासन राबवते त्यांना प्रतिसाद द्यायला हवा, त्याच्यामध्ये सहभागी व्हायला हवं आणि त्या दृष्टीनं पुढे वाटचाल करायला हवी. आज आपण आमच्या बातमीपत्रात आलात, आपले अगदी मनपूर्वक आभार.
धन्यवाद.